नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे ई श्रम कार्डबद्दल. तर भरपूर जणांनी e shram card काढलेलं आहे, पण आता ते तुम्हाला अपडेट करणे आवश्यक आहे. तर अपडेट कशा प्रकारे करायचं आहे व कोणत्या कारणामुळे तुम्हाला अपडेट करणे आवश्यक आहे या संदर्भात जर तुम्ही e shram card काढलेलं नसेल तर ते कशा प्रकारे नवीन काढायचं आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले जे काही आपल्या मोबाईलची जे काही स्क्रीन आहे तिथं तुम्हाला शो करेल. सर्वात पहिले आपलं जे काही इथं मोबाईल जे आहे इथं सर्वात पहिले आपल्याला आपला क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं टाकायचं आहे e shram card. तर e shram card टाकल्यानंतर तुम्हाला सर्चवरती ज्या क्लिक करायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पहिली जी लिंक येईल ई श्रम या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर ज्यांनी e shram card पहिले काढले होते त्यानंतर त्यांना आता अपडेट करणे आवश्यक आहे. तर भरपूर जणांचे जे काही माहि-, चुकीची माहिती भरलेली असल्यामुळे आता पुन्हा अपडेट करणे आवश्यक आहे. तर गो टू मेन पेज या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस दिसेल. तर आपण थोडं झूम इन करून घेऊया. तर येथे आल्यानंतर जर तुम्ही नवीन काढायचं असेल तर रजिस्ट्रेशन यावरती ज्या क्लिक करून तुम्ही तुमचं नवीन जे आहे इथून काढू शकता. तर आता आपण आपण अपडेट कशा प्रकारे करायचं ते पाहणार आहे. तर खाली ऑलरेडी रजिस्ट्रेड एक लॉग इन म्हणून एक ऑप्शन दिसेल, त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता जे काही तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असेल ते मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे तुम्हाला. इथं कॅप्चा येईल, कॅप्चा तुम्हाला जसंच्या तसं तुम्हाला इथं टाकायचं आहे, कॅपिटल स्मॉल. तर इथं कॅप्चा जे आपण जे आहे इथं एंटर करून घेऊया. तर कॅप्चा एंटर करताना जे आहे तुम्हाला व्यवस्थितच कॅप्चा इथं हे करायचं आहे. तर इथं कॅप्चा आपण जे आहे टाकून घेऊया. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, तर मी प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. त्यानंतर सेंड ओ टी पी या ऑप्शनवरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. सेंड या ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर ओ टी पी जर जात नसेल तर तुम्हाला कॅप्चा ज्या पुन्हा इथून रिफ्रेश करून घ्यायचं आहे. तर आता आपण कॅप्चा इथं पुन्हा रिफ्रेश करून कॅप्चा पुन्हा एंटर करून घेऊया. तर थोड्या वेळासाठी मी थोडी इन्फॉर्मेशन इथं, अ, जे आहे इथं ब्लर केलेली आहे. त्यानंतर ओ टी पी जे तर आपल्या सेंड झालेला आहे, तर थोडा इथं टायमिंगसुद्धा लागू शकतो ओ टी पीसाठी, तर भरपूर वेळेस इथं प्रॉब्लेम जाते. तर इथं कॉपी आणि पेस्ट डायरेक्ट सबमिटवरती जे आपण क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर डायरेक्टली आता आपल्याला अशा प्रकारचं इंटरफेस आलेलं असेल. तर यामध्ये आपल्याला आता दोन प्रकारे तुम्ही जे आहे तुम्ही तुमचं प्रोफाईल इथून लॉग इन करू शकता, ज्यांची e shram card update करायचे त्यांचे. तर त्यामध्ये पहिलं जे आहे तर त्यामध्ये फिंगर, म्हणजे तुमच्या जर आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्ही इथून तुमच्या बायोमेट्रिकच्या थ्रू सुद्धा तुम्ही तुमची प्रोफाईल अपडेट करू शकता. दुसरं म्हणजे ओ टी पी थ्रू.
तर इथं ओ टी पी थ्रू जर आपण सिलेक्ट केलं तर इथं पुन्हा आपल्याला कॅप्चा येईल. कॅप्चा आपण जे टाकून घेऊया. त्यानंतर इथं आपल्याला आता आपला आधार नंबर इथं टाकायचा आहे. तर इथं आपण आपला आधार नंबर जे आहे टाकून घेऊया. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला जर चुकीचा वाटत असेल आधार नंबर तर तुम्ही इथून डिलीट करू शकता. तर आपण जे आपला आधार नंबर टाकल्यानंतर इथं सर्व ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर सबमिटवरती ज्या क्लिक करायचं आहे तर तुमच्या जो काही मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक ओ टी पी येईल. ओ टी पी आपण डायरेक्ट इथं कॉपी आणि पेस्ट करून व्हॅलिडिटी ऑप्शनवरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर थोडं झूम इन केल्यानंतर आता प्रोफाईल जे काही अपडेट प्रोफाईल दिसेल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता आपल्याला इथं जे काही अपडेटचा आलेला आहे आता तर इथं सर्व तुम्हाला डिटेल दिसेल तुमचे कोणते कोणते आहे काय काय नाही. तर आता आपल्याला काय काय इथं अपडेट करायचं आहे. तर पहिले जे म्हणजे पर्सनल इन्फॉर्मेशन आहे, एज्युकेशनल डिटेल्स आहे, त्यानंतर बँकेचे डिटेल्स आहे, ॲड्रेस आहे, त्यानंतर व्ह्यू प्रोफाईल आहे आणि स्किल स्किल आहे. तर इथं आपण पहिल्यावरती जे क्लिक करणार आहे, पहिल्या ऑप्शनवरती प्रोफाईलवरती क्लिक केल्यानंतर आता आपल्याला जे काही आपले डिटेल्स इथं जे काही इथं एडिट करायसाठी तुम्हाला एक ऑप्शन दिसेल. तर तुम्हाला जर एज्युकेशन जर हे करायचं असेल तर त्यावरती सुद्धा तुम्ही इथून करू शकता. तर पर्सनलवरती क्लिक केल्यानंतर इथं थोडं एक अपडेटचं एक ऑप्शन येईल, येसवरती क्लिक करायचं आहे. येसवरती क्लिक केल्यानंतर इथं तुमचे जे काही डिटेल्स आहे ते तुम्हाला इथे दिसेल. तर प्रायव्हसीसाठी मी सर्व इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. अपडेटवरती तुम्ही जसे क्लिक कराल तुमची जर इथं काही माहिती राहिलेली असेल तर ते इथं तुम्हाला भरायची आहे. अपडेटवरती क्लिक करायची आहे. अपडेटवरती क्लिक केल्यानंतर कंटिन्यूवरती पुन्हा क्लिक करायचं तर तुमची संपूर्ण डिटेल्स इथून अपडेट होऊन जाईल. व्ह्यू प्रोफाईलवरती क्लिक करून तुम्ही तुमचे संपूर्ण प्रोफाईल इथून चेक करू शकता. तर इथून तुम्हाला तुमचे बँकेचे डिटेल्स सर्व तुम्हाला इथून जे चेक करून घ्या. तरी अशाच प्रकारचे अपडेट्स व ई श्रम कार्डबद्दल तुम्हाला जर काही अडचण जात असेल तर इथून तुम्हाला जे काही ॲड्रेस भरून घ्यायचा, तुमचं जे काही बेसिक माहिती आहे टोटल भरून घ्या. Thank you.